नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पुरीचे लाडू कसे करायचे ते बघू. हे लाडू सर्वांनाच खूप आवडतील असे आहेत आणि दिवाळीच्या फराळातील एक स्पेशल पदार्थ म्हणून खूप छान आहेत. हे लाडू बनवायला सोपे, तसेच अजिबात तेलकट तुपकट नसणारे आणि चवीला तर अप्रतिम होतात. तसेच हे लाडू मोतीचूर लाडूप्रमाणे होतात, त्यामुळे ते सर्वांनाच खूप आवडतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा किलो बेसन घेतलं आहे. बेसन हे व्यवस्थित चाळून घ्यायचं. आपण परात घेतला आहे, या परातामध्ये बेसन चाळून घेऊ. जे आपण भांड्यात पीठ व्यवस्थित मळता येईल अशा भांड्यात चाळून घ्यायचं. बेसन चाळताना ते पटकन चाळलं जात नाही, त्यासाठी काय करायचं तर चाळणीमध्ये एक कॉईन टाकून घ्यायचा किंवा एक छोटी वाटी टाकायची, म्हणजे बेसन पटकन चाळलं जातं. यामध्ये मी कॉईन टाकून घेतला आहे आणि बेसन हे आपण आधी चाळून डब्यात भरून जरी ठेवलं असलं तरीसुद्धा वेळेवर, म्हणजे जेव्हा आपल्याला रेसिपी बनवायची आहे त्यावेळेस बेसन हे चाळूनच घ्यायचं. याने काय होतं की बेसनामध्ये ज्या गाठी असतात त्या निघतात आणि पीठ मळताना ते व्यवस्थित मळलं जातं, एकसारखं असं पीठ मळून तयार होतं. इथे आपण पीठ चाळून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता यामध्ये कॉईन टाकल्याने बेसन पटकन चाळलं गेलं आहे एकदम व्यवस्थित. आता हे बेसन पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण या तांब्यात 4 वाटी पाणी घेतलं आहे, यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ आणि आता या पिठामध्ये एकदम थोडीशी म्हणजे रंगापुरती हळद टाकून घेऊ. हे ऑप्शनल आहे, पण थोडीशी हळद टाकल्याने लाडूंना रंग छान येतो. मिक्स करून घेऊ. आता या पिठात थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आणि हे पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचं. हे बेसन पीठ मळायला जास्त पाणी लागत नाही, तर 1 ते 1.5 वाटी इतकंच पाणी लागेल. मी इथे 4 वाटी पाणी घेतलं आहे. तर पूर्ण पीठ व्यवस्थित मळून झाल्यावर तांब्यात किती पाणी उरले ते बघू, म्हणजे आपल्याला हे अर्धा किलो पीठ मळायला ॲक्च्युली किती पाणी लागलं ते कळेल. तर एकदम घट्ट असं पीठ मळायचं, म्हणजे तयार होणाऱ्या बेसनाच्या पुऱ्या ह्या छान होतात, अजिबात त्या ताणल्या जात नाहीत किंवा पातळ होत नाहीत. तर इथे आपण ह्या पद्धतीने एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलं आहे. आता यावर एक छोटा चमचा तेल मी हातावरच टाकून घेतलं आहे, ते व्यवस्थित लावून घेऊ. तर मस्त आपलं पीठ मळून तयार आहे. आता ह्या पिठाचे मोठ्या पेढ्या एवढे आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. तर आपण असे गोळे बनवून घेऊ. आणि हे पीठ इतकं घट्ट का मळायचं यामागचं कारण आपण पुरी लाटून घेताना ती व्यवस्थित लाटली जातेच आणि उचलताना ती ताणून पातळ होत नाही, सगळीकडून एकसारखीच राहते. तसेच असं घट्ट पीठ मळलं तर पुरी तळताना पुरी अजिबात तेलकट होत नाही किंवा तेल जास्त पुरीमध्ये हे खेचलं जात नाही. तळताना तेल खूपच कमी लागतं आणि पुरी ही कडक किंवा चिवट न होता ती एकदम खुसखुशीत होते.
इथे आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतलेत. तर इतक्या पिठाचे 26 गोळे तयार झालेत. तर इथेच आपल्याला अंदाज येतो की तयार होणारे लाडू हे मोठ्या आकाराचे बनवले तर 22 ते 23 लाडू तयार होतील आणि थोडेसे लहान आकारातील बनवले तर 27-28 होतील. आता हे गोळे आपण सुती कापडाने कव्हर करून ठेवायचे किंवा एखाद्या डब्यात ठेवून झाकण ठेवायचं, म्हणजे ते वरून सुकणार नाहीत, किंवा असंही ठेवून आपण लाटून घेऊ शकतो. आणि शेवटचे गोळे जर थोडेसे सुकल्यासारखे वाटले तर ते हातावर पुन्हा सॉफ्ट करून गोळा बनवून मग पुरी लाटून घेऊ शकतो. तर जसे जमेल तसं करायचं. आता हे बाजूला ठेवू आणि आपल्याला हे पीठ मळायला किती पाणी लागलं ते बघू. तर तांब्यातील पाणी वाटीने घेतलेले त्याच वाटीने मोजून घेऊ. तर जवळजवळ 4 वाटीपैकी 2.75 वाटी पाणी उरले, म्हणजे 1.25 वाटी इतकंच पाणी आपल्याला हे पीठ मळायला लागले. आणि थोडाफार पाणी जास्त पडलंच तरीही लाडू होतातच, पण पीठ सैल झाल्याने एकतर पुऱ्या तळायला तेल जास्त लागेल, तसेच पुरी उचलताना ती खेचली जाऊन मध्येच किंवा कुठल्याही पोर्शन खेचून पातळ होऊ शकतं आणि पुरी ही कुठे जाड मध्येच पातळ अशी होईल. आणि जास्त पातळ पुरी ही फुगणार तर नाहीच, पण ती कडक होईल आणि तयार होणारा लाडू तितकासा सॉफ्ट मोतीचूरसारखा लागणार नाही. तर पीठ मळताना ही काळजी घ्यायची. आता आपण पुरी लाटून घेऊ. पुरी लाटताना आपल्याला कोरडं पीठ वगैरे लागत नाही, अशीच ही पुरी व्यवस्थित लाटली जाते. आपण पिठाला वरून तेल लावून घेतलंय त्यामुळे ते व्यवस्थित लाटलं जातं आणि थोडाफार सुकं वाटलंच तर तेलाचं बोट लावून लाटून घ्यायचं. आणि इथे आपली पुरी लाटून तयार झाले. तर एवढ्या जाडीची पुरी लाटायची म्हणजे ती तळताना छान फुगते. आणि ह्या पुऱ्या आपण एकदम लाटून ठेवायच्या नाहीत, तर पुरी लाटून लगेच तळून घ्यायची. एक पुरी तळून होईपर्यंत आपली दुसरी पुरी लाटून होतेच. तर गॅसवर आपण मीडियम फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालंय. पुऱ्या ह्या गॅसच्या मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवून छान टम्म फुगतील अशा आणि हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर आता पुरी टाकून तळून घेऊ. पहिली पुरी तळताना तेलाचं तापमान हे सेट झालेलं नसतं, त्यामुळे ती पटकन फुगेलच असं नाही, पण बाकीच्या सर्व पुऱ्या ह्या छान फुगतील. तर इथे आपली पुरी तळून होते तोपर्यंत आपण दुसरी पुरी लाटून घेऊ. पुरी लाटताना तळणाऱ्या पुरीवर पण लक्ष ठेवायचं. पुरी तळून हलकासा गोल्डन रंग आला की लगेच काढायची, जास्त वेळ तेलात ठेवायची नाही, नाहीतर पुरीचा रंग तर बदलेलच पण तेलातील भाग कडक होईल. तर इथे आपली पुरी छान तळून झाले, काढून घेऊ. तर आता दुसरी पुरी तर टाकून घेऊ. तर पुरी तळायला टाकल्यावर त्यावर झाऱ्याने असं तेल उडवायचं, म्हणजे पुरी सगळीकडून छान फुगते आणि व्यवस्थित अशी तळली जाते. तर अशाच आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ.
आणि इथे आपण सर्व पुऱ्या ह्या व्यवस्थित तळून घेतल्यात आणि सर्वच्या सर्व मस्त टम्म अशा फुगून तळल्या गेल्यात. इथे आपण अर्ध्या ताटात आणि अर्ध्या परातात काढून घेतल्यात आणि ही पुरी आतून कशी झाली ते पण बघू. तर हे बघा, पुरी ही लाटून एकदम व्यवस्थित तळली गेले आणि एकदम खुसखुशीत झाले. आता ह्या पुऱ्या थोड्याशा गरम असतानाच तोडून घ्यायच्या. तर आपण तोडून घेऊ आणि तोडताना बघा किती खुसखुशीत झाल्यात, लगेच त्या तुटल्या जातात. ह्या बघा, एका हाताने तोडायची म्हटली तरी व्यवस्थित अशी चुरली जाते, इतक्या छान होतात. तर अशा खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होण्यामागचं कारण म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं. पीठ जर का व्यवस्थित मळलं तरच ह्या पद्धतीच्या छान पुऱ्या तयार होतात. आता तोडून चुरा केलेल्या पुऱ्यांचे मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. तर छोट्या भांड्यामध्ये हे मिश्रण आपण टाकू आणि बारीक करून घेऊ. तर हे बघा किती छान एकसारखं आणि दिसायला रवाळ असं छान वाटून होतं. तर असं वाटून घ्यायचं. तर आता हे आपण ताटात टाकून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व पुऱ्या वाटून त्याचा रवा बनवून घेऊ. तर अशा पुऱ्या बनवून इतका छान असा रवा तयार होतो. आणि इथे आपण सर्व व्यवस्थित वाटून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीचा बेसनाच्या पुऱ्यांपासून रवा तयार झाला आहे, एकदम सुटा सुटा मस्तच. आणि हे लाडू बनवायला आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर गॅसवर मोठा टोप ठेवून घेतला आहे. तर असा मोठा टोप घ्यायचा किंवा मोठी कढई घेतली तरी चालते, जेणेकरून आपल्याला सर्व लाडूंचं मिश्रण त्या भांड्यात मुरवायला ठेवता येईल असं भांडं वापरायचं. आता यामध्ये साखर टाकून घेऊ. तर अर्धा किलो बेसनसाठी 3 वाटी साखर टाकून घेऊ. आणि ह्या वाटीची साईज ही मीडियम आहे, वाटी ही जास्त मोठी किंवा एकदम लहानही नाही, जी नॉर्मल साईज असते ती आहे. जर किलोच्या प्रमाणात बघितलं तर आपल्याला 1 किलोच्या लाडूंसाठी 0.75 किलो साखर घ्यायची. तर इथे आपण 3 वाटी साखर टाकून घेतले. आता यामध्ये 1 वाटी पाणी लागेल. तर इथे आपण आता अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ आणि गॅस लावून गॅसची फ्लेम ही स्लो टू मीडियमवर ठेवून साखर ही पूर्ण विरघळून छान पाक बनवून घ्यायचा. आणि यामध्येच जे अर्धी वाटी पाणी आहे ते थोडं थोडं टाकून पाक व्यवस्थित तयार होईल असं बनवून घ्यायचं. इथे आपण साखरेत एकूण 1 वाटी पाणी टाकून पाक तयार करून घेतला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पाक चिकट झाला पाहिजे. असा पाक झाला तरच लाडू व्यवस्थित होतात. आणि इथे साखरेचा पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करू आणि तयार साखरेचा पाक हा परातात ठेवलेल्या बेसनाच्या रव्यामध्ये थोडं थोडं टाकून मिक्स करून घेऊ. इथे आपण सर्व पाक टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. तर काजू, बदाम, चारोळे आणि मनुके टाकून घेतलेत. ड्रायफ्रूट्स हे आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तसेच कोणते टाकायचे ते टाकू शकतो. आता छोटा चमचाभर वेलची पूड टाकून घेतले.
आणि अर्धा चमचा जायफळ किसून टाकू. गोड पदार्थ बोललं तर वेलची, जायफळ आलंच मिक्स करायचं. यामध्ये सुंठ पावडर पण टाकू शकतो, तर एक छोटा चमचा सुंठ पावडर टाकायची, म्हणजे डाळीचा पदार्थ आहे तर पचायला बरं पडतं. आणि नसेल तर आपण जायफळ हे अर्धा चमचा टाकून घेतलंच आहे, त्याने सुद्धा पचन चांगलं होतं, बेसनचा पोटाला त्रास होत नाही. इथे आपण लाडूंचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हे आपण ज्या टोपात पाक बनवलेला त्याच टोपात टाकून घेऊ आणि हे अर्धा ते 1 तास मुरवत ठेवू. पाक व्यवस्थित मुरल्यानंतर लाडू वळून घेऊ. तर आता यावर झाकण ठेवू आणि मुरवण्यासाठी ठेवून देऊ. इथे आपण हे लाडूंचं मिश्रण अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झाकून ठेवलं होतं. आता बघू मिश्रण व्यवस्थित मुरलंय का. तर हे बघा, असं व्यवस्थित बांधलं जातं मिश्रण. असं व्यवस्थित बांधलं म्हणजे लाडू छान तयार होतील. तर इतकं छान असं मुरून तयार झालंय. तर आता लाडू वळून घेऊ. तर जेवढा लाडू छोटा मोठा आकाराचा बनवायचा तेवढं मिश्रण घ्यायचं आणि घट्ट असा लाडू तयार करून घ्यायचा. आणि इथे आपला मस्त बेसनपुरीचा लाडू तयार आहे, बाजूला ठेवून घेऊ आणि असाच आपण दुसरा एक लाडू बनवून घेऊ. तर लाडू बनवताना मिश्रण दाबून घट्ट असे लाडू वळून घ्यायचे. आपण हे मिश्रण फक्त 35 ते 40 मिनिट मुरवून घेतले आणि लाडू एकदम व्यवस्थित वळतात किंवा बांधले जातात, म्हणजे आपला साखरेचा पाक हा एकदम व्यवस्थित झाला आहे. आणि जर का पाक थोडाफार कच्चा राहिला किंवा पाक जास्त झाला आणि लाडूंचं मिश्रण जास्त ओलसर वाटलं तर जास्त वेळ मुरवायला ठेवायचं. मग 5 ते 6 तास किंवा रात्रभर ठेवलं आणि सकाळी लाडू वळून घेतले तरी चालतात. पण आपण ज्या पद्धतीने पाक बनवून घेतलाय असा पाक बनवला तर अर्धा ते 1 तासापेक्षा जास्त वेळ लागत नाही, लगेच लाडू वळून तयार होतात. आणि अशा पद्धतीने पाक तयार करून जर का लाडू वळून घेतले तर ते जास्त दिवस टिकतात. लाडू हे महिनाभर जरी राहिले तरी त्यांना बुरशी येत नाही, इतके छान होतात. पण जर का मिश्रण जास्त ओलसर झालं तर लाडूंचं मिश्रण व्यवस्थित तयार व्हायला वेळ तर लागेलच, पण लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत, म्हणजेच लाडूंचा टिकाऊपणा कमी होईल, लाडूंना बुरशी येऊ शकते. म्हणून पाक व्यवस्थित बनवायचा म्हणजे लाडू छान तयार होतात. आणि इथे आपण मस्त मोठे मोठेच लाडू वळून घेतलेत. तर आपले बेसनपुरीपासून छान लाडू तयार झालेत. आता हे 2 ते 3 तास फॅनच्या हवेवर ठेवून सुकवायचे आणि नंतरच डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे थोडाफार जरी ओलसरपणा असेल तर तो सुकेल आणि लाडू छान टिकतील. तर इथे आपले अर्धा किलो बेसनपासून मोठ्या आकारातील 23 लाडू तयार झालेत. तर ह्या पद्धतीने बेसनपुरीचे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला हे लाडू नक्कीच आवडतील. आणि कसे झाले हे कमेंट करून सांगा. इथे आपण एक लाडू तोडून बघू. तर हे बघा किती छान लाडू तयार झालाय, अगदी दाणेदार मोतीचूर लाडू सारखाच. तर आजची आपली दिवाळी स्पेशल बेसनपुरीचे लाडू ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलवर पण क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल आणि कुठलीच रेसिपी मिस होणार नाही. तर येणाऱ्या दिवाळीत फराळाच्या ताटामध्ये हा एकदम चविष्ट असा बेसनपुरीचा लाडू तुम्ही नक्की बनवा. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.